दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आशा आणि गटप्रवर्तक संघटना आयटकची बैठक पार पडली आहे. आशा वर्कर यांना 5,000 रुपये मानधन वाढलेलं आहे, ते ताबडतोब फरकासह द्यावं ही मागणी 11 एप्रिलला करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे गटप्रवर्तक यांना 1,000 रुपये जे मानधन वाढवलेलं आहे ते मान्य नसून ते आम्ही पुन्हा परत करत असून 10,000 रुपये गटप्रवर्तकांना मानधन दिलं पाहिजे, गटप्रवर्तकांचं समावेशन केलं पाहिजे, यांसह विविध मागण्यांसाठी ही बैठक पार पडली आहे. या बैठकीत अध्यक्ष म्हणून माधुरी भोसले यांची निवड झाली आहे, तर कार्याध्यक्ष म्हणून वर्षा चव्हाण यांची निवड केली गेली आहे.
नमस्कार, मी आशा वर्कर. श्रीगोंदा तालुक्यामध्ये आज आयटक संघटनेच्या वतीने मीटिंग झाली. त्या मीटिंग घेण्यासाठी राज्य अध्यक्ष टोपेकर सर आणि जिल्हा अध्यक्ष सोनाताई थोरात ह्या उपस्थित होत्या. आज खरंच आनंद झाला की आमच्यामध्ये खूप काही मस्त बॉडी तयार केली व आम्ही इथून पुढे संघटनेला सगळं सहकार्य करू आणि आमचे कामकाज पुढे चांगले चालू.
याप्रसंगी अध्यक्ष माधुरी भोसले, वर्षा चव्हाण, गीता राऊत, सुरेखा ठवाळ, विद्या मुढेकर, स्वाती नलगे, रोहिणी धनवडे, मीरा जमदाडे, संगीता शिंदे, रेश्मा क्षीरसागर, नीता शिंदे, कविता कराळे, सुरेखा अहोळ, शकुंतला फरकांडे यांसह पदाधिकाऱ्यांची हजेरी होती. गणेश कविटकरसह Shubham Pacharne, C news Marathi, Shrigonda. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.